भरतशेठ गोगावले यांचं मंत्रिपद माझ्यामुळे थांबलं नव्हतं. भरतशेठ गोगावले हे एकमेव असे आहेत की त्यांनी दुसऱ्यासाठी आपलं मंत्रिपद सोडलंय. त्यांच्या मनात असतं तर ते मंत्रीही झाले असते, पण मी शब्द देतो, आत्ताच्या होणाऱ्या विस्तारात भरतशेठ हे मंत्रिपदाची पहिली शपथ घेतील, असं सुनील तटकरे एका प्रचारसभेत बोलले आहेत. पाहूयात ते अजून काय म्हणाले.
करू इच्छितो आहे, त्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी भरतशेठ केला. 6 वेळच्या टर्ममध्ये अनंत गीतेचं एक काम दाखवा आणि विके शापकडनं, विकास शेठकडनं 1 लाख रुपये घेऊन जा, असा हा सारा सभा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी उपस्थित करू. ठळकपणाने एखादं काम या सगळ्या परिसरामध्ये जर का करण्याची मानसिकता त्यांनी दाखवली असती, या तालुक्याचं आर्थिक सामाजिक चित्र पूर्णपणाने बदलू शकलं असतं. म्हणून चंद्रकांत कळंबे, तुमच्यासारख्या हाडाच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जी काही चीड प्रत्यक्षपणे होती ते आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे अनुभवायला मिळालं. आज मी आपल्याला आश्वस्त करतो, मी 5 वेळा विधानसभेवरती होतो, लोकसभेमध्ये एक वेळा काम करण्याची संधी त्या ठिकाणी त्या निमित्ताने मिळाली. राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक योजना राबवण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नांची पराकाष्ठा या ठिकाणी केली. आणि या तालुक्याला जसा इतिहास आहे तसा भूगोल सुद्धा भरतशेठ आहे. जगद्गुरु तुकाराम संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या आध्यात्मिक विचारसरणीचा सुद्धा फार मोठा वर्ग माझ्या या पोलादपूर तालुक्यामध्ये. अशा वेळेला होणारे सप्ताह असतील, अशा वेळेला होणारे सगळे आध्यात्मिक विचाराचे सगळे कार्यक्रम असतील, तुमचा सहभाग याच्यामध्ये एवढा राहिला की तुम्हाला गरिबाचा शेठ पण त्या ठिकाणी बोलले. मला फक्त एकच कळलं नाही, माझ्यामुळे त्यांचं मंत्रिपद थांबलं नाही. ती त्यागमूर्ती आहे, त्यागमूर्ती. पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये त्यांचा शपथविधी होता. एक संख्या कमी झाल्यावर यांचं नाव यांनी स्वतःहून सांगितलं, मी थांबतो, तुम्ही दुसऱ्याला घ्या, नाहीतर मग आता 15 दिवसांनी शपथ त्या ठिकाणी होणार. बरं खरं का खोटं? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्याग दाखवणारा, मंत्रिपद नाकारणारा, थांबणारा, त्याचं नाव आहे भरतशेठ गोगावले. पण मला माहिती आहे की महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुका संपल्याच्या नंतर राज्यामध्ये जो काही विस्तार होणार आहे, त्या विस्तारामध्ये पहिली शपथ कोणाची होणार असेल तर ती भरतशेठ तुमची होणार आहे, असा सुद्धा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करू इच्छितो.